इथं बघा, गळ्याची रुंदी खूप जास्त आहे. 1 2 3 एवढं 3 रेषा इथं आपण इथं म्हणजे नॉच दिलेला होता ना, तो बरोबर इथं देऊन घ्यायचा आहे. हे शिलाई करताना केली. पिन लावल्यानंतरही मी पुन्हा एकदा चेक केलं की पुढं कापड आपलं जास्त आहे, बरोबर. तर त्याचं काय होतं, ह्या बाजूला आपल्या फिटिंगच्या रेषा येतात, तर इथं उलट आपल्याला अशा आपल्याला शिलाई येतील. आपण अशी ही बाहीची कटिंग झालेली.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point. आज आपण बघणार आहोत प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग. आणि हा आहे ना नवरीचा ब्लाऊज आहे, त्याला खूप सारं वर्क आहे आणि वर्क असताना काय आपण काळजी घेतली गेली पाहिजे. त्याचबरोबर आहे ना, जेव्हा असे ब्लाऊज येतात ना वर्कचे ब्लाऊज आणि त्यांना एम्ब्रॉयडरी केलेलं असतं किंवा स्टोन वर्क असतं किंवा प्रिंट असते, तर त्यावेळेला आपल्याला जे मेजरमेंट दिलेली असतात ना त्याप्रमाणेच कटिंग करावं लागतं. म्हणजे बघा, जर आपल्याला गळ्याची रुंदी 3 इंच घ्यायची असेल तर तिथं आहे ना ती म्हणजे पूर्ण आपली उंची गळ्याची रुंदी होते म्हणजे 6 इंच. तर तिथं बऱ्याच वेळेला काय असतं ना, प्रिंट इतकी मोठी दिलेली असते की गळ्याची रुंदी तिथं डायरेक्ट 8 इंच 9 इंच एवढी असते. तर अशा वेळेला मग आपण कटिंग कसं करायचं, कारण 8 आणि 9 इंच जर आपण गळ्याची रुंदी घेतली तर आपल्या ब्लाऊजचं शोल्डर उतरेल. तर त्यासाठी मी खास ट्रिक सांगितलेली आहे. ही ट्रिक जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि हो, अजून एक गोष्ट, आज आपण जशी पेपर पॅटर्नवरून कटिंग केलेली आहे ना तशीच पेपर पॅटर्न आपल्याकडे कटोरी ब्लाऊजचे सुद्धा आहेत. म्हणजे ते 28 साईजपासून तर 50 साईजचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न आहेत. ज्या कोणी मैत्रिणींना हे पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा.
आज आपण इथे या वर्कवाल्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत आणि हा नवरीचा ब्लाऊज आहे. बघा, गळ्याला सुद्धा भरपूर सारा असं वर्क दिलेला आहे. हा आहे पाठीमागचा भाग, यालाही भरपूर वर्क आहे, म्हणजे पूर्ण वर्कवाला ब्लाऊज आहे. बाहीला सुद्धा वर्क दिलेला आहे. हा आहे ब्लाऊज पीस आणि हे आहे अस्तर. आपण सर्वप्रथम अस्तरावर कटिंग करणार आहोत. इथं मी काय केलं आहे, याला व्यवस्थित इस्त्री करून घेतली. सुट्टे पदर समोरच्या बाजूला आणि बंद बाजू माझ्याकडे घेतलेली आहे. आपण इथे हे तयार पेपर पॅटर्नवरून इथं ब्लाऊजची कटिंग करणार आहोत आणि मागील व्हिडिओमध्ये आपण हे पेपर पॅटर्न तयार केलेले आहेत. ज्या मैत्रिणींनी हा व्हिडिओ बघितला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते तुम्ही चेक करा. बघा, आता आहे ना मी इथं उंची मोजून घेतली, म्हणजे पेपर पॅटर्नवर जी एवढी उंची आलेली आहे तेवढी या डिझाईनमध्ये ॲडजस्ट होते का हे आधी नेहमी चेक करून घ्यायचं. म्हणजे आपली ब्लाऊजची जेवढी उंची आहे ती इथं बरोबर मॅच होत आहे, हे तुम्हाला जवळून दिसावं म्हणून मी इथं दाखवलेलं आहे. आणि बघा, हा पुढील पार्ट आहे, तर मी बंद बाजूकडे पुढील पार्ट घेतला. आपण जनरली प्रत्येक वेळेला पाठीमागचा भाग ठेवत असतो, पण आहे ना हा पुढील पार्ट मला बंद बाजूकडे कटिंग करायचा होता, कारण पाठीमागच्या बाजूला हुक येणार आहेत आणि पुढील पार्ट हा बंद आहे, त्यामुळे हा मी बंद बाजूकडे कटिंग केला. आणि बघा इथं काय केलेलं आहे, मार्किंग करून घेतलं आणि त्यानंतर टेपच्या साहाय्याने टेपच्या ज्या 3 रेषा असतात ना एवढ्या अंतरावर मी मार्किंग करून घेतलं. आता मी असं का केलेलं आहे, कारण बघा ज्यांनी हा कटिंगचा व्हिडिओ बघितला तर त्यामध्ये मी कुठेही शिलाई मार्जिन ॲड केलेली नव्हती, तर मी ती अस्तरावर म्हणजे एक्स्ट्रा घेणार होती. आता बघा हे किती घेतलं इथं तुम्हाला जवळून दाखवते. या टेपच्या 3 रेषा इतपत मी अंतर घेतलेलं आहे. त्यानंतर हा प्रिन्सेसचा सेकंड पार्ट आपण त्याला नंबरही दिला होता बघा, तर तो सुद्धा ड्रॉ करून घेतला आणि त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिनला घ्यायचं आहे. ते तुम्ही मोजून घ्या किंवा असं अंदाजाने घेतलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने या पुढील दोनही भागांचं मार्किंग करून झालेलं आहे. त्यानंतर बघा पाठीमागचा भाग मी अशा पद्धतीने इथे ठेवून घेतलेला आहे. तो ओपन बाजूकडे घेतला तरीसुद्धा चालेल. आणि इथे आय आणि हुकच्या पट्टीसाठी एक्स्ट्रा अंतर म्हणजे पाव इंच एवढं अंतर मी घेऊन घेतलं आणि त्यानंतर आहे तसंच तसा हा पाठीमागचा भाग ड्रॉ करून घेतला. फक्त गळा रुंदी आणि गळ्याच्या लांबीचे इथे हे नॉचेस देऊन दिलेले आहेत. आणि आता हे जे मार्किंग केलेलं आहे ना त्यावरून आता आपण कटिंग करून घेऊया. पण बघा त्याआधी एक गोष्ट लक्षात घ्या, हे तीनही पार्ट मी अगदी जवळ ठेवलेले आहेत की जेणेकरून जे अस्तर आहे ना तर ते जास्त वेस्ट जाणार नाही आणि अस्तराचा कापड आपल्याला कमी पडणार नाही.
आणि
म्हणजे बघा आय हुकच्या पट्ट्या किंवा कमरेची पट्टी यासाठी कापड आपल्याला व्यवस्थित पुरतं. ही काळजी तुम्ही सुद्धा नेहमी घेत जा की लांब लांब पार्ट हे ठेवायचे नाही, जेणेकरून ते जवळजवळ ठेवूनच कटिंग करायचे असतात. अशा पद्धतीने बघा आपले हे दोन्ही पार्ट कटिंग करून झालेले आहेत. आणि इथं मी नॉच इथं हे मार्किंग करून घेतलं टक्सचं. त्यानंतर हा पाठीमागचा भागही कटिंग करून घ्यायचा आहे. या ब्लाऊजची कटिंग आपण पेपर पॅटर्नवरून केली तर पेपर पॅटर्न कसे काढायचे म्हणजे 40 साईजच्या प्रिन्सेस ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तो तुम्ही बघा. त्यानंतर आता इथे बाहीच्या कटिंग करण्यासाठी मी इथं 4 फोल्ड करून घेतलेले आहेत अस्तराचे आणि बाहीची लांबी आहे 10.5 इंच, म्हणून मी इथे 11.5 इंचावर एक मार्किंग केलं. आणि बघा आपल्याकडे 10 इंचाच्या बाहीचा पेपर पॅटर्न तयार आहे, म्हणून मी इथं काय केलं, 40 साईजचा पेपर पॅटर्न आहे हा आणि अशा पद्धतीने तो मी ठेवून घेतला. तर थोडंसं अस्तर मला त्या बाजूला कमी येत होतं, म्हणजे एका बाजूला मला जॉईंट द्यावा लागणार आहे, पण जॉईंट हा आपण शिलाईच्या व्हिडिओमध्ये बघूया. आणि आता तोवर हे मार्किंग करून घेतलं, पाठीमागचा भाग पुढील भाग असा हा शेप देऊन दिला. आणि आता आपण बाहीची कटिंग करून घेऊया. ज्या कोणी मैत्रिणींना असे 10 इंच बाहीचे पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा, म्हणजे तुम्ही ऑर्डर करू शकता. आपण इथे पेपर पॅटर्नवरूनच बाहीची ड्राफ्टिंग केलेली आहे. आता कटिंग करून घेऊया. खालच्या बाजूने असं हे सरळ मी कट करून घेतलं आणि बघा हा पाठीमागचा भाग आणि हा पुढील भाग असा खोलशेपही आपल्याला म्हणजे द्यायचा असतो, पण मी इथं देणार नाही आहे, कारण इथं हा जॉईंट आला का त्यानंतर त्याची शिलाई झाल्यानंतर पुढील भागाचं मार्किंग करणार आहे. पण मध्यातून आपण नॉच देऊन द्यायचं म्हणजे ते आपलं पटकन लक्षात येतं. आणि वेळेला असे हे कापड आहे ना आपले हरून जातात, त्यामुळे मी इथं लगेचच पिन लावून घेतली.
बऱ्याच
हा आहे हा ब्लाऊज पीस आणि बघा त्याला शिलाई केलेली आहे. मी असा हा सेपरेट करून घेत आहे. खूप सारं वर्क आहे त्या ब्लाऊजला आणि बघा हे वर्क जेव्हा केलेलं असतं ना आपल्याला त्याच पद्धतीने कटिंग करावी लागते. आता हा पुढील भाग आहे आणि ही जी गळ्याची रुंदी त्यांनी दिलेली आहे म्हणजेच डिझाईन किंवा त्याला वर्क असंही म्हटलं तरी चालेल, तर मी ते चेक करून घेतलं की दोनही बाजूंना ते बरोबर आहे का आणि तिथं पिन लावली. तसंच खालच्या बाजूला सुद्धा हे जे वर्क आहे ना तर ते चेक केलं, ते दोनही बाजूंना बरोबर आलेलं आहे आणि त्यानंतर मी पिन लावून घेतलेल्या आहेत. आता बघा एक गोष्ट इथं लक्षात घ्या, इथं गळ्याची रुंदी किती आहे ते आपण मोजून घेऊया. मी इथं मार्किंग केलं आणि बघितलं तर गळ्याची रुंदी आलेली आहे 4 इंच आणि आपली गळ्याची रुंदी आहे 2.75 इंच. तर मग अशा वेळेला काय करायचं, जे एक्स्ट्रा आहे ना कापड तिथं एक मार्किंग करून घ्यायचं आणि मापाचं जेवढं आपल्याला पाहिजे आहे तिथं मी असं हे मार्किंग करून घेतलं. हा बघा आता जवळपास 1 इंच कापड हे आपलं एक्स्ट्रा आहे, म्हणजेच गळ्याची रुंदी ही जास्त आहे. तर आता मी काय करणार आहे, जी गळ्याच्या रुंदीचा आपण नॉच दिलेला होता ना तो बरोबर वरच्या बाजूला ठेवून इथं अशी ही पिन लावून घेतली आणि ते हलू नये म्हणून खालच्या बाजूला सुद्धा मी इथं पिन लावणार आहे. ती पिन लावून घेतली आणि त्यानंतर थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा अंतर घेऊन आपल्याला इथं कापड कट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर हा प्रिन्सेसचा सेकंड पार्ट आपण कटिंग करून घेऊया. आपण काय करायचं आहे, डिझाईन एकदा चेक करून घ्यायची कटिंगच्या आधी.
हा बघा इथं हा प्रिन्सेसचा सेकंड पार्ट जो आहे ना तो आपण इथं ठेवून कटिंग करणार आहोत आणि इथं डिझाईनसुद्धा बरोबर ॲडजस्ट करणार आहोत. त्यासाठी खालच्या बाजूला मी इथं आपलं शिलाईला जातं ना पाव इंच एवढं अंतर घेऊन खालच्या बाजूने एक सरळ रेषा ड्रॉ करून घेतली. आणि बघा हा पॅटर्न जर आपण म्हणजे हा पार्ट जर आपण इथं असा ठेवला तर इथं आपली शिलाई फिटिंगची शिलाई येत असते, बरोबर. तर मग आपलं तिथं शिलाई स्टोनमध्ये यायला नको म्हणून आहे ना असा अंदाज घेऊन घ्यायचा की बघा 1.5 इंच इतपत आपलं हे इथं काय आहे फिटिंगच्या रेषा येणार आहेत. तर बरोबर त्याच्या पुढे हा पार्ट व्यवस्थित ठेवला की म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा कटिंग तर आपली होऊन जाईल परंतु आपल्याला शिलाईला ना खूप त्रास होतो. त्यामुळे ह्या गोष्टी इथं विचारात घ्याव्या लागतात की शिलाई करताना हे स्टोन आपल्याला अडणार तर नाही ना. तर असं हा विचार करून मी हा पार्ट इथं ॲडजस्ट केलेला आहे. ही गोष्टसुद्धा तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे आता आपण फिटिंगची रेषा देऊ किंवा फिटिंगची शिलाई देऊ तेव्हा ते आपल्याला सोपं होऊन जाईल. आता हा आहे पाठीमागचा भाग, इथे सुद्धा सेम तीच प्रोसेस फॉलो करायची आहे. गळा रुंदी गळ्याची डिझाईन व्यवस्थित चेक करून घ्यायची, खालची डिझाईनही चेक करून घ्यायची आहे. आणि इथं अशा ह्या पिन लावून घेतल्या. हा बघा, इथं असा हा मागील टक्स घेतला की हे सरळ होऊन जाईल डिझाईन. तुम्हाला वाटत असेल की इथं तर ही तिरकी दिसत आहे, पण ती टक्ससाठी त्यांनी जागा दिलेली आहे. त्यानंतर बघा वरच्या बाजूला मी एक मार्किंग करून घेतलं, गळा रुंदीचं सुद्धा मार्किंग केलेलं आहे. आता एवढं अंतर आपलं एक्स्ट्रा आहे तर ते सोडून द्यायचं, विचार नाही करायचा त्या गोष्टीचा, म्हणजे ते पुढे आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. त्याची विशेष अशी ट्रिक आहे, ती तुम्हाला मी पुढे सांगतेच. आणि त्यानंतर इथं पिन लावून मी हे सिक्युअर करून घेतलं, म्हणजे जेणेकरून मला तो पाठीमागचा भाग कटिंग करणं सोपं होऊन जाईल. हे बघा, मी पुन्हा एकदा कटिंगच्या आधी चेक केलं की डिझाईन बरोबर पाठीमागच्या भागाला ॲडजस्ट होत आहे का हे चेक करून घेतलं. आणि त्यानंतर आपल्याला जो आपला अस्तर कट झालेला आहे ना त्यापेक्षा थोडंसं जास्त, अर्धा इंच एवढं जास्त घेऊन आपल्याला सर्व बाजूंनी कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली ह्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. इथं गळ्याची रुंदी जास्त आहे तर ती कशी ॲडजस्ट करायची ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. त्यानंतर बघा, बाही कटिंग करण्यासाठी सुद्धा आपल्याला खालच्या बाजूने एक सरळ रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर जी त्याचा निम्मी करायचं म्हणजे या डिझाईनच्या बरोबर, तर ते आलेलं आहे 7 इंच, तिथून बरोबर एक सरळ रेषा अशी आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. हे असं का केलं मी, कारण मला बरोबर व्यवस्थित असा ह्या डिझाईनचा मध्य मिळावा म्हणून. कारण बघा इथं ज्या वेळेला डिझाईन म्हणा वर्क असतं ना त्यावेळेला आपल्याला त्यांच्या पद्धतीने कटिंग करावं लागतं, म्हणून त्यांचा मध्य मिळणं तितकंच गरजेचं आहे. तर खालच्या बाजूला थोडंसं पाव इंच अंतर मी वाढीव घेतलेलं आहे, म्हणजे जेवढं आपलं शिलाईला जातं तेवढं. आणि त्यानंतर आहे तसंच्या तसं मी बाही कट करून घेतली. त्याचप्रमाणे तुम्हाला दुसऱ्या बाहीची कटिंग करून दाखवते. इथे मी डायरेक्ट जेवढं शिलाईला जाणार आहे ना तेवढं कट केलं आणि बघा खालील डिझाईन आणि वरची डिझाईन बरोबर मॅच करून घेतली. आणि हे जे आपलं अस्तराचं कापड आहे ना ते बरोबर अशा पद्धतीने ठेवलं आणि मी इथं कट करून घेतलं. बाहीला थोडंसं जॉईंट जर द्यावा लागणार असेल तर आपण तो पुढे देऊया, म्हणजे शिलाईच्या व्हिडिओमध्ये आपण ते तसं बघूया. हे बघा अशा पद्धतीने आपली इथं ही कटिंग झालेली आहे. हा पाठीमागचा भाग, हा पुढील भाग, हा प्रिन्सेसचा सेकंड पार्ट आणि ही आहे बाही. गळा रुंदी कशी कमी करायची त्याची ट्रिक मी तुम्हाला शिलाईच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि लवकरच याचा शिलाईचा व्हिडिओ येईल, तर तो तुम्ही नक्की बघा. आणि कटिंग पेपर पॅटर्नवरून कटिंग कशी केलेली आहे त्याचाही व्हिडिओ सेपरेट आपला अपलोड झालेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि बघा, ह्याच ब्लाऊजच्या तुम्हाला कटिंगचा म्हणजे पेपर कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर ह्या बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा आणि ह्या ब्लाऊजच्या संपूर्ण शिलाईचा व्हिडिओ म्हणजेच फायनल लुक बघायचा असेल तर ह्या बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.